नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार दोनशे. चंद्रपूर गंजवड दोन हजार पाचशे ते चार हजार, सरासरी तीन हजार. मुंबई दोन हजार पाचशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार आठशे. राहता आठशे ते तीन हजार सहाशे, सरासरी दोन हजार नऊशे. अमरावती दोन हजार चारशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे. मंगळवेढा एक हजार शंभर ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार नऊशे. कामठी तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी चार हजार. लासलगाव एक हजार चारशे दहा ते तीन हजार दोनशे दोन, सरासरी तीन हजार वीस. मनमाड एक हजार दोनशे पंचावन्न तीन ह ते तीन हजार एकशे चोवीस, सरासरी तीन हजार. पिंपळगाव बसवंत एक हजार पाचशे ते तीन हजार तीनशे पंच्याऐंशी, सरासरी तीन हजार दोनशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.